नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. उन्हाळा तर सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याचे जे उन्हाळी पदार्थ असतात ते बनवायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि आज मी बनवणार आहे घाटी मसाला. तीन किलोच्या प्रमाणात मी बनवून तीन किलोचा मी मसाला बनवणार आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने. तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि मी किती मिरच्या घेतल्यात आणि खडे मसाले किती घेतलेत ते तुम्हाला मी सर्व सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग. आणि हा बघा, ही लवंगी मिरची आहे ना, ती मी दोन किलो घेतलेली आहे. ही तिखटही असते आणि चवीला पण खूप छान असते. आणि ही शंकेश्वरी मिरची आहे, ही मी अर्धा किलो घेतलेली आहे. ह्याला खूप छान चव असते आणि कलर पण असतो. आणि ही काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची आपण पाव किलो घेतलेली आहे, ती फक्त कलरसाठी असते. आणि ही पांढरी मिरची मी पाव किलो घेतलेली आहे, ह्यालाही खूप छान चव असते. आणि हे सगळे खडे मसाल्याने आम्ही किती प्रमाणात घेतले, किती ग्रॅम घेतले, दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही नक्की बघा. आणि नक्की मी तीन किलोचा मसाला बनवणार आहे ना, तर त्या प्रमाणात मी तुम्हाला प्रॉपर लिस्ट देणार आहे. व्हिडिओच्या खाली नक्की बघा आणि अगदी तशाच प्रमाणात तुम्ही मिरच्या आणा, मसाला बनवा आणि नंतर मग मला कमेंट करून सांगा मसाला कसा झालाय तो, आणि नक्की बनवा. मसाला बनवायचा असेल तर चार दिवस अगोदरच तयारी करायला लागते. पहिला तर मसाला आणायचा, सुकवायचा, मिरच्या सुकवायच्या आणि साफ करायच्या, त्याची देठं काढून घ्यायची. देठं का काढून घ्यायची, कारण की देठं जर नाही काढली तर आपला मसाला पांढरा होऊ शकतो. आणि खडे मसाले पण साफ करून घ्यायचे. आता मी तुम्हाला सांगते, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, असं किसून घेतलेलं आहे. आणि अर्धा किलो मी लसूण घेतलेला आहे. आणि लसूण मी मिरच्याबरोबरच सुकवलेला आहे दोन दिवस उन्हात, कारण की त्याची टलपारं लगेच निघतात आणि आपल्याला सोलायला भारी पडत नाही. आणि मी दोन किलो कांदा घेतलेला आहे आणि कांदा देखील मी बघा असा उभा चिरून घेतलेला आहे, एकदम पातळ स्लाइस करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला भाजायला पटकन येतात. आता आपण मसाला भाजायला सुरुवात करूया. चला तर मग. तर सगळ्यात अगोदर आपण धणे भाजून घेऊया. चला, धणे टाकते मी याच्यामध्ये आणि अगदी थोडे थोडे भाजून घ्यायचे, दोन बॅच होतील. आणि मसाला भाजताना अजिबात घाई करायची नाही, चांगले घोळे घोळे भाजून घ्यायचे. आणि काही मसाले आपण सुके भाजायचे आहेत आणि काही तेलामध्ये भाजायचे आहेत, ते तुम्हाला सांगतेच पुढे मी. छान हलवत राहायचं आहे बघा असं एकसारखं.
आणि वर्षभर जे टिकणारे पदार्थ असतात ना ते अगदी काळजीपूर्वक बनवायला लागतात. आता तर मी मसाल्यापासून सुरुवात केलेली आहे उन्हाळी पदार्थ बनवायला. चला आता आपण जिरे भाजून घेऊया. आणि धणे पण आपल्याला ना सॉरी धणे भाजून झालेत आणि जिरे पण आपल्याला असे सुकेच भाजायचे आहेत, तेल नाही टाकायचे. तर बघा आता जिरे भाजून झालेत, आता आपण तीळ भाजून घेऊया. आणि तीळ पण छान भाजून घेऊया. तर आता आपण मोहरी मोहरी भाजून घेऊया. जास्त पण करपवायचे नाहीत मसाले आपल्याला, घोळे घोळे भाजायचे. बडीशेप भाजून घेऊया आपण. हा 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 मस्त. खसखस पण छान भाजून झाली आहे, एकदम घोळी घोळी भाजली आहे, काढून घेऊया. तर बघा आपले सुके मसाले सगळे भाजून झालेले आहेत, हे बघा सगळे भाजून झालेले आहेत. आता आपण खडे मसाले भाजायला घेऊया. आता खडे मसाले आपण तेलामध्ये भाजायचे आहेत. नाही बघा छान तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिलं हे चक्री फूल टाकूया. बघा हे पहा कसे फुलले ना, एकदम फुलून खुसखुशीत होतात. लगेच काढून घेऊया. बघा मी काढून घेते. चला आता आपण ही मोठी वेलची भाजून घेऊया बघा. आणि कमी गॅस करून भाजायचा, छान फुलूस तर. तर बघा आपले सगळे खडे मसाले भाजून झालेत. आता आपण सगळ्यात शेवटी हळकुंड भाजायला घ्यायचे आहेत बघा.
सगळ्यात शेवटी आपण हळकुंड भाजून घ्यायचे आहेत बघा. आणि छान हळकुंड फुल बघा, असे फुलले पाहिजे बघा, असे भाजून घ्यायचे. मस्त छान फुललेत, आता मी काढून घेते. चला आता हळकुंड भाजून झालेत, आता आपण खोबरं भाजूया. आता खोबरं आपण का भाजायचं आहे, कारण की जे हळद लागलेली असते ना खाली, ते सगळी खोबऱ्याला लागते बघा, म्हणून सगळ्यात शेवटी खोबरं भाजून घ्यायचं. आणि खोबरं भाजलं की मग कांदा भाजायचा. आता सगळा मसाला भाजून झालेला आहे. आता मी मिरच्या भाजणार आहे आणि कांदा भाजणार आहे, दोन्ही एकसाथच भाजणार आहे, म्हणजे दोन्ही एकसाथ कामं होतील. ह्या ज्या आपल्याला जाड्या मिरच्या आहेत बघा, हे काश्मीरी, बेडकी, हे अगोदर आपण भाजून घेऊया, कारण की ती लवंगी मिरचीमध्ये भाजत नाही. लवंगी मिरची लगेच भाजते आणि ह्या कच्च्याच राहतात. आताच मी डंकावरून मसाला बनवून घेऊन आले आणि तुम्ही बघा किती मस्त वास, हा एवढा मस्त वास तर येतोय ना, आणि एकदम मस्त मसाला झालेला आहे. सगळ्या डंकावरती मस्त सुगंध सुटलेला. सगळ्या बायका मला विचारत होत्या, तुम्ही कसा बनवता हो घाटी मसाला? म्हटलं खूप काळजी घ्यावं लागते आणि खूप मेहनत पण करावं लागते घाटी मसाला बनवायसाठी. तर घाटी मसाला तुमचं व्हेज भाजी असो किंवा नॉनव्हेज असो, एकदम मस्त होते. आणि घाटी मसाला म्हणजे तिखट आणि झणझणीत असतो बरं का. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.